नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari व Adhikari Mitra. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक चारशे सहासष्ट. या व्हिडिओद्वारे मी आज दहा प्रश्नांना उत्तर देणार आहे. प्रश्नांना उत्तर देण्यास सुरुवात करण्यापूर्वी दोन गोष्टीचा खुलासा. आजकाल खूप कर्मचारी किंवा अधिकारी मला मेलनी त्यांचा प्रश्न विचारतात, त्याबरोबर खूप अशी कागदपत्र पाठवतात. आता ती जी ईमेलद्वारे पाठवलेली कागदपत्र असतात ती मला डाउनलोड करून घ्यावी लागतात. मग लॅपटॉपवर त्याचा अभ्यास करणं देखील मला या वयामध्ये थोडं जिकिरीचं होतं. आणि शेवटी या जे डॉक्युमेंट पाठवतात त्यावरून प्रश्नाचा जरी मला पूर्ण बोध होऊ शकत नाही, कारण संबंधित अधिकाऱ्याशी किंवा कर्मचाऱ्याशी चर्चा करणं आवश्यक असतं. ते माझी अशा प्रश्नकर्त्यांना माझी विनंती आहे की मी यशदामध्ये दर सोमवारी उपलब्ध असतो. अशा वेळी आपण शक्यतो माझ्या मुलाखतीची तारीख व वेळ ठरवून घ्यावी आणि मला कागदपत्रासह येऊन भेटावं. म्हणजे कागदपत्र मी तुमच्या देखत पाहीन, तुमच्या कुठल्याही त्या प्रश्नाबद्दलच्या शंका असतील त्या मला दूर करणं शक्य होईल. मेल तुम्ही पाठवली, मी जरी व्हिडिओद्वारे सांगण्याचा प्रयत्न केला त्यामुळे कदाचित तुमचं समाधान होणार नाही आणि मला देखील तुम्हाला लागणं काय पाहिजे तुमच्या प्रश्नाचं व्यवस्थित उत्तर दिल्याचं मला देखील समाधान मिळणार नाही. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती की अशी कागदपत्रे एवढी पाठवण्याच्या ऐवजी मला प्रत्यक्ष कागदपत्रासह येऊन भेटा. आणि त्यासाठी मी आपल्याला अनेक वेळा सांगितलं, तो पुन्हा सांगतो की माझ्या मी यशदा जिथे जातो त्या ठिकाणी एक श्रद्धा वर्षा सावरखंडे नावाच्या स्वीय सहाय्यक आहेत महासंचालकांच्या, त्यांचा नंबर आहे शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक सहा तीन. पुन्हा एकदा सांगतो, शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक सहा तीन. यांच्याशी फोन करून माझ्या मुलाखतीची तारीख व वेळ ठरवून घ्या आणि संपूर्ण कागदपत्र घेऊन या. कागदपत्र नीट लावून घ्या, फाईल नीट करून घ्या, म्हणजे मी चर्चा करताना कुठलाही कागदपत्र मागितलं तर आपल्याला देता येऊ शकेल. ही एक सूचना. दुसरी सूचना, मला कल्पना आहे की लोकांना प्रश्न त्यांचे खूप प्रश्न असताना त्यांना माझ्याशी बोलायची इच्छा असते आणि याकरता मी दर सोमवारी यशदामध्ये जेव्हा सकाळी जातो तेव्हा सकाळी ते साडेदहा ते साडे अकरा या ठिकाणी दूरध्वनीवर उपलब्ध असतो. तिथला दूरध्वनी मी अनेक वेळा सांगितला, तिथला दूरध्वनी आहे शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक नऊ आठ. दुर्दैवाने अनेक वेळा तो फोन चालू नसतो. गेल्या सोमवारी तर यशदामधील सर्व फोन बंद होते, त्यामुळे प्रश्नकर्त्यांनी माझ्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला पण माझ्या ते माझ्याशी संपर्क साधू शकले नाहीत.
आता या सोमवारी देखील सुट्टी आहे बुद्धपौर्णिमेची, त्यानिमित्त आपल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना त्या बुद्धपौर्णिमेच्या शुभेच्छा. पण त्या दिवशी देखील यशदाला सुट्टी असल्यामुळे मी यशदामध्ये उपलब्ध असणार नाही, त्यामुळे आपण त्या दिवशी दूरध्वनी करून संपर्क करण्याचा प्रयत्न करू शका करू नका. पण एकोणीस मेला मात्र मी सोमवारी जरूर असेन, त्यावेळी आपण माझ्याशी संपर्क साधू करा. चला, पुष्कळ वेळ झाला, आता प्रश्नांचे उत्तर देण्यास सुरुवात करतो. <clears throat> पहिला प्रश्न आहे, विभागीय चौकशीसाठी सर्वसामान्य नागरिक अपील करू शकतात का? कोठे व कोणाकडे करावे? Karmachari व Adhikari Mitra हा चॅनल जसा सर्व कर्मचारी अधिकारी पाहतात तसे काही सर्वसामान्य नागरिक देखील पाहतात आणि त्यांना लक्षात येतं की कुठेतरी काहीतरी कर्मचारी असतील तर त्या ठिकाणी ते बरोबर काम करत नाहीत वगैरे, आणि काम करत नाही, पैसे माग मागतात, पैसे खाल्ल्याशिवाय काम होत नाही. अशा जेव्हा त्यांना कर्मचारी किंवा अधिकारी आढळतात तेव्हा त्यांच्याविषयी त्यांना तक्रार करायची असते. आता यांनी म्हटलं त्या अशा कर्मचाऱ्यांविरुद्ध विभागीय चौकशी त्यांच्याविरुद्ध करावी म्हणून काही अपील करू शकतात का? तर मी या प्रश्नकर्त्यांना एवढंच सांगेन की आपण म्हणतात ते बरोबर आहे. शासनाच्या एवढ्या मोठ्या प्रशासन यंत्रणेमुळे काही अधिकारी कर्मचारी आहेतच जे कामचुकार आहेत किंवा पैसे घेतल्याशिवाय काम करत नाही, असे लोक आहेत. शासनाचा प्रयत्न असतो की पारदर्शी प हे असावं, प्रशासन पारदर्शी असावं, कुठलंही काम अगदी नियमाप्रमाणे आणि वेळेत व्हावं अशी अपेक्षा असते. पण काही असे जे नियम अधिकारी व कर्मचारी असतात यांच्याविरुद्ध आपल्याला विभागीय चौकशी आपल्याला काही करू शकत नाही, पण आपण त्यांच्याविरुद्ध तक्रार करू शकता. ज्या कार्यालयात ते काम करतात, ज्या विभागात जे काम करतात त्या कार्यालय प्रमुखांना किंवा विभाग प्रमुखांना किंवा त्या खात्याच्या मंत्र्यांकडे देखील आपण तक्रारी अर्ज जरूर करू करा. शेवटी शासनामधलंच हा अधिकारी व Karmachari Mitra हा चॅनल देखील यासाठीच सुरू केला आहे की त्यांच्या ज्ञानातही भर पडावी आणि त्यामुळे ते देखील ते चांगले चांगलं काम बरोबर त्याबरोबर त्यांच्यावर अन्याय होऊ नये ही देखील हा देखील या कर चॅनलचा उद्देश आहे. पण जे असे अधिकारी असतील जे पैसे खाऊन काम करणारे असतील, काम चुकार असतील, केव्हाही कामावर अनधिकृतपणे गैरहजर असेल, अशा कर्मचाऱ्यांना व अधिकाऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे अशा मताचा मी देखील आहे. आणि तसाच मी अनेक वेळा त्या या बाबतीतलं हे जे माझं मत आहे हे मी अनेक वेळा व्हिडिओमधून सांगितले. त्यामुळे या प्रश्नकर्त्यांना मी एवढं सांगेन, असे जे कर्मचारी असतील त्यांच्यावर विभागीय चौकशीसाठी अर्ज करता येणार नाही, पण आपली काय जी तक्रार आहे त्यात ती तक्रार आपण संबंधित अधिकारी किंवा मंत्री किंवा स्थानिक आमदार, स्थानिक नव कुठेही असेल ती तक्रार त्यांच्या केली पाहिजे. आणि मग तक्रारीमध्ये जर आपल्याला पुरावा दिला पाहिजे, नुसतंच काहीतरी बिननावाने तक्रार देऊन चालणार नाही. तक्रार करा, त्या कर्मचारी अधिकाऱ्याचा योग्य तो पुरावा सादर करा आणि मग त्यांच्याविरुद्ध निश्चित कारवाई केली जाईल. पण मी मग सांगा, मग कारवाई काय करायची? मग ती कारवाई करण्याकरता विभागीय चौकशी साहजिकच करावी लागेल. त्यामुळे आपले जे काही गाऱ्हाणं असेल त्याच्यासाठी आपण न संकोच बाळगता त्यांच्या संबंधितांविरुद्ध तक्रार करा.
प्रश्न क्रमांक दोन, गेल्या आठवड्यात मी मंगळवारी एक व्हिडिओ प्रसारित केला होता. शासनाने विभागीय चौकशीच्या प्रकरणात सादरकर्ता अधिकाऱ्यांची कर्तव्य व जबाबदाऱ्या काय आहेत याचा संबंधित एक शासन निर्णय निर्गमित केला. त्यावरच मी गेल्या मंगळवारी व्हिडिओ प्रसारित केला होता. आणि यापूर्वी देखील मी सादरकर्ता अधिकारी या यांचे कर्तव्य व जबाबदाऱ्या याविषयीचा व्हिडिओ क्रमांक त्रेसष्ट केला होता. त्यावेळी देखील मी सांगितलं की सादरकर्ता अधिकाऱ्याची फार मोठी जबाबदारी आहे. परंतु या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं किंवा यांनी जे कॉमेंट लिहिले त्यांचं म्हणणं की कुठलाही सादरकर्ता अधिकारी मनापासून काम करत नाही. हे यांचं जे वाक्य आहे की सादरकर्ता अधिकारी कशी कामं करतात त्याचं प्रतिबिंब या प्रश्नामध्ये किंवा या कॉमेंटमध्ये आलेलं आहे. सादरकर्ता अधिकाऱ्यांची ही जबाबदारी आहे की त्यांनी त्यांना दिलेलं काम बरोबरच केलं पाहिजे. मागच्या वेळेस मी जसं सांगितलं, सादरकर्ता अधिकारी यांची जबाबदारी काय आहे, विभागीय चौकशी कशीची कार्यपद्धती ही समजून घेतली पाहिजे. मग कर्मचाऱ्याविरुद्ध केलेले दोषारोप काय आहे, त्याच्यावरचा पुरावा काय आहे हे नीट तपासून घेतलं पाहिजे. आणि मग ते त्याच्याविरुद्धचे जे आरोप आहेत ते कसे योग्य आहेत हे चौकशी अधिकाऱ्यांना समजून दिलं पाहिजे, चौकशी अधिकाऱ्याला सहाय्य केलं पाहिजे. आणि त्यामुळे आणि हे प्रश्नकर्ते म्हणतात तशा तक्रारी माझ्यापर्यंत पण आलेल्या आहेत. अशा लोक म्हणतात, भाष्य करतात की सादरकर्ता अधिकारी काम करत नाहीत. आणि त्यामुळे आता मात्र या नवीन शासनाच्या नि परिपत्रकाद्वारे असं म्हटलेलं आहे की सादरकर्ता अधिकाऱ्यांनी चौकशी अधिकाऱ्याला योग्य असं सहाय्य केलं नाही, चौकशी अधिकाऱ्यांनी त्यांना तसा रिपोर्ट शिस्तभंग विषयक अधिकाऱ्यांकडे आला तर सादरकर्ता अधिकारी यांचे विरुद्ध देखील कारवाई होऊ शकेल. तेव्हा सर्व सादरकर्ता अधिकाऱ्यांनी शासनाने दिलेल्या परिपत्रकातल्या सूचनाप्रमाणे आपलं काम चोख केलं पाहिजे, कर्तव्यनिष्ठ केलं पाहिजे, हेच मला सांगणं आहे. चला प्रश्न क्रमांक तीन. या प्रश्नकर्ता हे पोलीस कर्मचारी दिसतात. यांचं म्हणणं आहे ठाणेदार यांचे गोपनीय अहवालावरून प्रभारी अधिकारी यांना निलंबित करता येते का? आता निलंबन करण्याचे अधिकार मुंबई पोलीस शिक्षा अपील नियम एकोणीसशे छप्पनच्या नियमाप्रमाणे निलंबन करण्याचे अधिकार दिलेले आहेत. उदाहरणार्थ पोलीस कर्मचारीच्या विरुद्ध जो पोलीस अधीक्षक असतात, जे निवृत्त नियुक्ती अधिकारी आहेत, त्यांना त्यांच्याविरुद्ध कारवाई करता येते. त्याचबरोबर त्या ज्या ठिकाणी एखाद्या का पोलीस स्टेशनमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्याविरुद्ध तिथल्या पोलीस इन्स्पेक्टरनी त्या जर गोपनीय अहवाल पोलीस अधीक्षकांकडे पाठवला तर त्या गोपनीय अहवालामध्ये जर काही केलेले दो कर्मचाऱ्याकडून झालेल्या गंभीर चुका वगैरे असतील तर ते गंभीर चुका लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक त्याला निलंबित करू शकतात. म्हणजे प्रभारी अधिकारी किंवा ज्यांना अधिकार दिलेला आहे ते निश्चितच त्यांना निलंबन. अर्थात निलंबन करताना सर्व सा प्र प्रकरणामधली काय वस्तुस्थिती याचा आढावा घेतल्यानंतरच संबंधित अधिकारी त्यांना निलंबित करू शकतात. मी या प्रश्नकर्त्यांना एवढंच सांगेन की याबाबत जरा मला अधिक थोडासा खुलासा करून मेलद्वारे पाठवा की ठाणेदार म्हणजे कुठल्या पोलीस सब इन्स्पेक्टर का कुठला ठाणेदार म्हणजे पोलीस स्टेशनमधला इन्चार्ज आणि प्रभारी अधिकारी म्हणजे कुठल्या कोणाला पाठवलेला निलंबित केलेला आहे आणि त्यांनी काही निलंबन वगैरे केलं का, याचा जरा तपशील मला कळवा. मी अधिक खुलासेवार उत्तर आपल्याला देऊ शकेन. चला, प्रश्न क्रमांक चार. या प्रश्नकर्त्यांच्या या महिला प्रश्नकर्ते आहेत, त्यांनी बरेच वेळा दोन तीन मला आता मेल पाठवले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की त्यांचे यजमान मुंबई मेट्रोपॉलिटन म्युनिसिपालिटी, बहुतेक मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये सॅनिटेशन विभागात काम करीत होते आणि ते अनेक वेळा गैरहजर राहिल्यामुळे त्यांच्या विरुद्ध विभागीय चौकशी झाली आणि चौकशी अधिकारी यांनी त्यांना सेवेत बडतर्फ करावे अशी शिफारस केली असं त्यांच्या मेलमध्ये म्हटलेलं आहे. पण आता नेमकं त्यांना खरोखरच बडतर्फ केलं आहे का? आता बडतर्फ केलं असेल तर मात्र त्या ज्यांनी आदेश काढला तो कोणी आदेश काढला, त्या आदेशाविरुद्ध आपल्याला अपील करावं लागेल, अपील कर करावं लागेल, नाही तर न्यायालयातही जावं लागेल. त्यामुळे पण त्यांच्या या मेलमध्ये काहीही या संबंधीचा तपशील दिलेला नाही. या मै या महिला आहेत, त्यांनी मला दोन तीन अशा तऱ्हेच्या मेल पाठवल्या, पण म्हणून मी त्यांना यावेळेस या निमित्तानं सांगेन की मी एकोणीस मेला यशदामध्ये जेव्हा उपलब्ध असेल तेव्हा आपण या आपल्या वर्षा सावरखंडे यांच्याशी संपर्क घेऊन माझी एकोणीस ही तारीख घ्या आणि त्या दिवशी मला कमीत कमी पहिल्यांदा एकदा फोन जरी तुम्ही केला तरी मी फोनवर तुमच्याशी करून तपशील घेईन आणि मग एकोणीसला आला तरी कागदपत्र घेऊन आला तरी मी योग्य ते मार्गदर्शन करू शकेन, किंवा एकोणीसला मग आपण फोन करा आणि मग पुढच्या सोमवारी सव्वीसला आपण माझ्याकडे या, त्यावेळेस मी आपल्याला निश्चितच योग्य तो सल्ला आपल्याला देऊ शकेन. चला, प्रश्न क्रमांक पाच. या हे पोलीस कर्मचारी आहेत. आता ह्याच्यामध्ये यांना सेवेतून बडतर्फ केलं. आता त्यांना बडतर्फ केलं तर त्यांनी काय केलं, मग साहजिकच बडतर्फ कर्मचाऱ्याला केलं तर त्याच्याविरुद्ध अपील करण्याची तरतूद आहे आणि म्हणून त्यांनी शासनाकडे अपील केलं आणि शासनाने काय केलं, बडतर्फीची जी शिक्षा होती ती रद्द केली आणि या कर्मचाऱ्याच्या दोन वेतनवाढ पुढील वेतनवाढ परिणाम करणारे वेतनवाढ ही शिक्षा त्यांना दिली. आता मग या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे मी याविरुद्ध शासनाकडे अपील करू शकतो का? आता प्र या प्रश्नकर्त्यांना मी अहो आपल्याला हा जो आदेश काढला आहे तो शासनाने काढलेला आहे आणि म्हणजे शासनाने मंत्री महाशयांनी का काढलेला किंवा मंत्री महाशयांनी जर सचिवांकडे पॉवर्स इन्व्हेस्ट केले तर त्यांनी काढलेला आहे, त्यामुळे आता शासनाकडे अपील करता येणार नाही. आपल्याला जर अपील करायचं असेल तर आपल्याला महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे करावं लागेल. पण मी आपल्याला सांगेन की अपील करायचं तरतूद आहे दोन महिन्याची, पण इथे अपील नाही करायचं, आपल्याला महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणात जावं लागेल आणि तिथे आपल्याला जरूर ज्यात आदेश जो काढलेला आहे शासनाने त्याच्याविरुद्ध अपील करायचं असेल तर मग त्याला एक वर्षाची मुदत आहे. पण मी आपल्याला सुचवेन, आपला बडतर्फीचा एवढा आदेश जो रद्द करून शासनाने आपल्याला फक्त वेतनवाढ ही शिक्षा दिलेली आहे, त्यामुळे ह्या शिक्षेच्या विरुद्ध मॅटमध्ये जाऊ नका. मॅटमध्ये जाऊन एवढा खर्च कराल की जी वेतनवाढीमुळे जी मिळणारी रक्कम आहे त्याच्यापेक्षा देखील खर्च जास्त होईल. त्यामुळे माझा आपल्याला सल्ला राहील की आपण मॅटमध्ये वगैरे जाऊ नका. आपली ही जी शिक्षा रद्द झालेली आहे त्या ती खूप कमी केली करण्यात आलेली आहे, त्यामुळे आपण कुठे अपील करू नका. अगदीच आपली इच्छाच असेल तर मॅटमध्ये आपण आपल्याला त्यासाठी खर्च करावा लागेल. आता ही शिक्षा रद्द जाऊन आपण आपल्या मेलमध्ये मला लिहिलं नाही की आपल्याला ती सेवेत पुनर्स्थापना झाली का, मग तो शिक्षेच्या आदेशाप्रमाणे त्याची अंमलबजावणी झाली का, किती काळ तो बडतर्फीमध्ये आपण गैरहजर होता, त्याचे काय त्याचा काळ तो कसा ठरवावा, याचे काही आदेश झाले आहेत किंवा याचा काही खुलासा आपल्या मेलमध्ये नाही, तेव्हा आपण वाटलं तर त्याचा खुलासा मला करा. चला, प्रश्न क्रमांक सहा. मागच्या हे जिल्हा परिषदेमध्ये आरोग्य खात्यात कर्मचारी आहेत, हे दोन महिन्याच्या बरं रजेवर होते आणि मग तेवढ्या या दोन महिन्याच्या काळामध्ये त्यांची दुसऱ्या कुठल्या तरी पदावर निवड झालेली आहे, तर यांचं म्हणणं राजीनामा देऊ शकतो का? आपण राजीनामा देऊ शकता, पण आपल्या जर कदाचित तो राजीनामा मंजूर व्हायला पाहिजे आणि तो मंजूर जर आपल्या आपल्या जेव्हा त्या सेवेत असताना काही जर काळ खूप तुमच्या विरुद्ध जर काही महत्त्व असे गंभीर गुन्हा वगैरे झाला असेल तर मात्र तो राजीनामा मंजूर केला जाणार नाही. त्यामुळे आपण राजीनामा द्या, मंजूर होऊन झाल्यावर नवीन नोकरी जा. कारण जेव्हा तुम्ही नवीन सेवेमध्ये जाणार आहात तिथे आपल्याला निश्चित विचारलं जाईल की पूर्वी तुम्ही कुठे सेवेमध्ये करत होता, त्याच्याविषयीचं एखादं तुमच्याकडून प्रतिज्ञापत्र वगैरे लेखी होईल आणि म्हणून आपण राजीनामा देऊ शकता. पण म्हणून जिल्हा परिषदेच्या आरोग्य खात्याशी स संपर्क साधून राजीनामा देऊन त्यां तो मंजूर होईल या दृष्टीने तजवीज करावी आणि मग नवीन नियुक्तीला जरूर नवीन जे पदासाठी आपली नियुक्ती झाली तिथे आपण जरूर हजर व्हा. चला, प्रश्न क्रमांक सात. हा प्रश्नामध्ये पहा की कर्मचाऱ्यां ह्या प्रश्नकर्त्या महिला आहेत, या वर्धा जिल्ह्यामध्ये सहाय्यक शिक्षिका म्हणून होत्या. त्या तीस जून दोन हजार बावीसला सेवानिवृत्त झाल्या. आता सेवानिवृत्त झालं तर आपल्याला माहिती आहे की अनेक कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये ही सेवा पुस्तकं त्यांची ठेवली नीट ठेवली जात नाही आणि मग सेवा पुस्तक अद्यापत नसलं की त्या जो कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतर त्याला निवृत्ती वेतन वेळेवर मिळत नाही, ही सर्वसाधारणपणे तक्रार आहे. आणि म्हणून त्या तीस जून दोन हजार बावीसला सेवानिवृत्त झाल्यानंतर की निवृत्ती वेतन मिळावं त्यांनी अनेक रिप्रेझेंटेशन केली, पण त्यानंतर मात्र त्यांना मी सांगितलं त्याप्रमाणे इव्हन त्यांचं सेवा पुस्तक बरोबर नसल्यामुळे त्यांना ड्युटी पुरेड देखील मिळ मिळ मिळत नव्हता. आता त्यांच्याविरुद्ध कुठलीही चौकशी प्रलंबित नव्हती, म्हणून त्यां अकाउंटंट जनरलकडे म्हणजे एजीकडे पाठवलं आणि त्यांचं निवृत्तीवेतन देखील मंजूर झालं. ह्या प्रश्नकर्त्यांना आयडेंटिफिकेशनसाठी ट्रेझरी ऑफिसमध्ये देखील बोलावलं जात गेलं, म्हणजे मग आयडेंटिफिकेशन झाल्यानंतर त्यांना निवृत्तीवेतन देण्या देण्याकरता. पण त्यावेळेसच मात्र ती शाळेचे ज्या ज्या शाळेत काम करतात तिथल्या मुख्याध्यापकांनी एक वीस एप्रिल दोन हजार तेवीसला एक प्रमाणपत्र दिलं आणि त्यांना सांगितलं की यांच्याविरुद्ध पोलीस उच्च न्यायालयात काही प्रकरण प्रलंबित आहे. आता हे प्रमाणपत्र काही खोटं होतं. आता म्हणून हे खोटं प्रमाणपत्र होतं आणि म्हणून त्यांना चौकशी प्रकरण आहे, न्यायालयात प्रकरण पडत आहे आणि म्हणून त्यांना सेवानिवृत्तीचे लाभ मिळाले नाहीत. म्हणजे एजीनी मंजूर केल्यानंतरही मिळाले नाहीत. आणि मग त्यांनी तक्रारी केल्या, शिक्षणाधिकाऱ्यांकडे केल्या, मग शिक्षण आयुक्तांच्या कार्यालयामध्ये विशेष कार्यकारी अधिकारी आहे त्यांच्याकडे तक्रारी केल्या आणि मग त्या तक्रारीची चौकशी झाल्यानंतर कुठलंही यांच्याविरुद्ध चौकशी न्यायालयीन चौकशी नाही किंवा मग या चौकशी प्रलंबित नाही असं निश्चित कुठलाही पुरावा देता आला नाही त्या मुख्याध्यापकांना. आणि मग यांना तीस मे दोन हजार चोवीसला यांचं निवृत्तीवेतन मंजूर झालं आणि मग सेवा उपदान देखील मिळालं. आता या प्रश्नकर्त्यांचं साहजिकच म्हणणं आहे की शासनाने तीस जून दोन हजार अठराला एक शासन निर्णय निर्गमित केला आहे, तो या प्रश्नकर्त्यांनी माझ्याकडे देखील पाठवला आहे की जर एखाद्या कर्मचाऱ्याला निवृत्तीवेतन किंवा सेवा उपदानात वेळेवर मिळालं नाही तर निश्चितच त्याला व्याज देणं आवश्यक आहे. आता म्हणून यांनी या व्याज मिळण्या पण यांचं असं म्हणणं आहे की व्याज मिळण्यासाठी अर्ज कोणाकडे करावा, की लोकायुक्तांकडे करावा किंवा महिला आयोगाच्या त्या अध्यक्षांकडे करावा. तर या प्रश्नकर्त्यानं सांगितलं की आपल्यावर खूप मोठा अन्याय झालेला आहे, सेवा पुस्तक वेळेवर नाही, आपली सेवा केल्यानंतर आपल्याला जे देय रकमा आहेत निवृत्तीवेतन त्या देखील रकमा आपल्याला दिल्या गेल्या नाहीत. शासनाने याच्यासाठी कालमर्यादा ठरवून दिलेली आहे आणि या म्हणून कालमर्यामध्ये आपल्याला निवृत्तीवेतन मिळालेलं नाही, हे म्हणून आपण निश्चितच व्याज आपल्याला मिळणं आवश्यक आहे. कारण शासनाने या निर्णयामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की जर कर्मचाऱ्याला निवृत्तीवेतन देण्यास किंवा सेवा उपदान देण्यास विलंब झाला असेल आणि त्याला जे अधिकारी कर्मचारी असतील त्यांच्याकडून ही रक्कम वसूल करावी, पण रक्कम वसूल होईपर्यंत थांबायचं नाही. संबंधित खात्याने ते जे आहे ते व्याज देणं त्यांच्यावर बंधनकारक आहे. आणि म्हणून या प्रश्नकर्त्यांना मी सांगेन की एक आपण सविस्तर एक अर्ज लोकायुक्तांकडे करा. आपला अभ्यासही आपण केला आहे, त्या लोकायुक्त त्यांचा अर्ज पण जे कराल त्याप्रमाणे शासनाने जे निवृत्ती वेतन आणि सेवा उपदान देण्याकरता काही जे लिमिट टाकलेले आहेत त्यामुळे आपल्याला बहुतेक तात्पुरतं निवृत्ती वेतनही दिलं नसावं असं वाटतं आणि त्यामुळे आपल्याला जे निवृत्ती वेतन जे दिलं गेलं नाही ते तुम्हाला मिळण्याच्या दृष्टीने आपल्याला जे वेळेत मिळालेलं नाही आणि त्यामुळे आपण निश्चितच त्या अर्ज लोकायुक्तांकडे करा, सविस्तर अर्ज करा. शासनाने ठरवून दिलेली जी काही मरी कालमर्यादा दिलेली आहे ती देखील त्याच्यामध्ये नमूद करा आणि त्याच्यामध्ये आपलं तुम्हाला दाखवता येईल की इतके दिवस देणं आवश्यक असताना देखील ते काही दिलं गेलेलं नाही आणि म्हणून आपल्याला या नियमाप्रमाणे व्याज मिळणं आवश्यक आहे. अशा तऱ्हेचा सविस्तर अर्ज आपण करा, आपल्याला निश्चितच लोकायुक्तांकडून आपल्याला हे मिळेल. आपल्याला एवढंच सांगतो, या निमित्ताने शासनाने काय सांगितलं आहे, से आपण रिटायर झाल्यानंतर सेवा उप जे उपदान ग्रॅच्युटी आहे ती तीन महिन्यात मिळाली पाहिजे आणि तीन महिन्यामध्ये जर मिळाली नाही तर मग एक वर्ष जे किती कालमर्यादा डिले झाला, पहिल्या वर्षाला साठ टक्के आणि त्यानंतर दहा टक्के व्याज मिळालं पाहिजे. आता निवृत्ती वेतनाच्या बाबतीमध्ये काय, आपल्याला निवृत्ती वेतन सहा महिन्यामध्ये मिळालं गेलं पाहिजे आणि त्यामुळे सहा महिन्यामध्ये जर मिळालं गेलं नाही तर आपल्याला दहा टक्के इंटरेस्ट शासनाकडून मिळणं आवश्यक आहे नियमाप्रमाणे देखील. अर्थात आपल्याला जर तात्पुरतं निवृत्ती वेतन दिलं असेल तर आपल्याला व्याज मिळेल. त्यामुळे आपण कोणाचा तरी सल्ला घेऊन सविस्तर अर्ज लोकायुक्तांकडे जरूर करा. वेळ लागेल पण याचा आपण जरूर पाठपुरावा करा, म्हणजे आपल्याला न्याय मिळेल. आणि जर पुन्हा लोकायुक्तांकडून मिळाला नाही तर इवन न्यायालयात जरी गेला तरी आपल्याला निश्चितच न्याय मिळू शकेल. तेव्हा या दृष्टीने आपण योग्य ती कार्यवाही करावी. अधिक काही जर मार्गदर्शन पाहिजे असेल आपण जरूर मला मेलनी विचारावं किंवा एखाद दिवशी मला फोन केला तरी चालू शकेल. चला, प्रश्न क्रमांक आठ. आता ह्या प्रश्नकर्त्यांनी अनेक मला मगाशी मी सांगितल्याप्रमाणे खूप डॉक्युमेंट्स पाठवलेली आहेत. आता त्या डॉक्युमेंटमध्ये यांचं असं म्हणणं की यांना एक सक्तीची सेवानिवृत्ती, यांना रिटायर केलं गेलं होतं, कंपल्सरी रिटायरमेंट. आणि मग सक्तीची सेवा यांच्याविरुद्ध त्यांनी जे अपील केलं शासनाकडे, तिथे मात्र त्यांचं अपील मान्य करण्यात आलं आणि त्यांना फक्त मूळ पदाचं जे वेतन आहे त्या दोन वर्षाकरता मूळ वेतनावर ठेवावं अशा, म्हणजे पण से कंपल्सरी सेवानिवृत्त जे आहे ती शिक्षा रद्द करण्यात आलेली आहे. आता या कप यांनी फक्त माझ्याकडे त्या मेलबरोबर काही डॉक्युमेंट्स पाठवले, पण यावरून मला त्यांचा नेमका काय प्रश्न आहे तो काही अजूनही समजलेला नाही.
आता म्हणजे मग आपल्याला सेवेत घेतलं का, सेवेत पुनर्स्थापना केली का, मग तो पूर्वीचा जो काळ असेल तो काळासंबंधी तो काय कर्तव्य काळ धरावा का, त्याच्या तुम्हाला पैसे देणार नाही अशा काय आदेश वगैरे झाले, याबद्दलची माझ्याकडे तुमच्या मेलवरून मग कायला लक्षात नाही. तेव्हा मी आपल्याला सुचवीन, कारण आपलं प्रकरण जे आहे यामध्ये खूप कागदपत्रं अपील केलेली आहेत अशी डॉक्युमेंट, तेव्हा माझ्या भेटीची तारीख व वेळ ठरवून घ्या, सर्व कागदपत्रासह या आणि मग म्हणजे मी त्या आपल्याला योग्य तो सल्ला घेईन. तत्पूर्वी माझ्याला जर फोन करायचा असेल तर आपण एकोणीस मेला सकाळी साडेदहा ते साडे अकरा या दरम्यान शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक नऊ आठ या दूरध्वनीवर फोन करा. चला, प्रश्न क्रमांक नऊ. हे प्रश्न मे दोन हजार तेवीसपासून निलंबित आहेत, फौजदारी प्रकरण चालू आहे. आता पण निलंबन आढावा समितीने निलंबन मागे घेण्यास होकार त्यांनी दिलेला आहे, पण अजून आदेश येणं बाकी आहे. आता यांचा प्रश्न काय, आपलं निलंबन मागे घेतलं गेलं, आदेश म्हणजे कमिटीने जे रिकमेंड केलं आहे त्याप्रमाणे आदेश येतीलच, आपली सेवेत पुनर्स्थापना होतील. आता जेव्हा तुम्ही निलंबन काळ होता तर आपला प्रश्न आहे की दोन हजार तेवीस, कारण आपलं जे निलंबन झालं मे दोन हजार तेवीस म्हणजे कदाचित एक जुलै दोन हजार तेवीसची आणि एक जुलै दोन हजार चोवीसची वेतनवाढ मिळेल का, असा प्रश्न आहे. आता हा निलंबन काळ जो आहे तो निलंबन काळ जर कर्तव्य काळ म्हणून धरला गेला तरच त्या वेतनवाढी मिळतील, अन्यथा मिळणार नाहीत. पण आपल्या विरुद्ध काहीतरी फौजदारी प्रकरण प्रलंबित आहे म्हणून निलंबन झालेलं आहे आणि त्यामुळे शिस्तभंगविषयक अधिकारी असतील त्या प्रकरणाचा निकाल लागला किंवा त्या तत्पूर्वी देखील निलंबन काळ हा काय कर्तव्य काळ म्हणून धरला तरच आपल्याला वेतनवाढी मिळतील, अन्यथा मिळणार नाही. चला, शेवटचा प्रश्न क्रमांक दहा आणि शेवटच्या प्रश्नाकडे या. विभागीय चौकशी करण्यास फक्त नव्वद दिवसांची मुदत आहे का? नव्वद दिवसांची मुदत नाही. निलंबनामध्ये कर्मचारी निलंबनाखाली जर नव्वद दिवस राहिला आणि त्याला जर दोषारोपपत्र दिले त्याची सेवेत पुनर्स्थापना करावी. त्यामुळे चौकशीसाठी ही कालमर्यादा नाही. सर्वसाधारणपणे विभागीय चौकशी सहा महिन्यामध्ये पूर्ण करावी अशा शासनाच्या मार्गदर्शक सूचना आहेत. सहा महिन्यामध्ये झाली नाही तर कमीत कमी एक वर्षामध्ये पूर्ण करावी आणि विभागीय चौकशी पूर्ण करण्यास संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांची मान्यता घ्यावी असे देखील शासनाचे आदेश आहेत. सर्वोच्च न्यायालयाने देखील नुकत्या काही प्रकरणामध्ये स्पष्ट असे आदेश दिलेले आहे की विभागीय चौकशी ती सहा महिन्यात पूर्ण करा, नाही शक्य झालं तर ती एका वर्षात पूर्ण केली पाहिजेच. पण हे सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय मी जसं सांगतो हे त्या प्र कुठल्या तरी जज जजमेंट इन पर्सन म्हणजे त्या व्यक्तीपुरता तो निर्णय असतो. शासनाने अशा संबंधी कुठे कायदा काही केलेला नाही. पण त्यामुळे जर एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध विभागीय चौकशी वर्षानुवर्ष चालली तर मात्र त्यासाठी त्यांनी योग्य त्या प्रकरणामध्ये दाद मागितली पाहिजे. संबंधित मग मॅटमध्ये असतील शासकीय कर्मचारी असतील तर किंवा न्यायालयात दाद मागतील. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत पुढच्या आठवड्यात एका नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा. धन्यवाद.